नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहूयात महाराष्ट्रातील बातम्या. पाहूयात बातमी नांदेड जिल्ह्यातली. खासदार रवींद्र चव्हाण यांची पालकमंत्र्यांसोबत जिल्हा नियोजन बैठकीत सखोल चर्चा. ड्रग्स, अवैध बियाणे, शिक्षण व विजेच्या प्रश्नावर लक्ष केंद्रित. नांदेड जिल्ह्याचे खासदार रवींद्र चव्हाण यांनी पालकमंत्री अतुल सावे यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन भवन येथे आयोजित जिल्हा नियोजन बैठकीत सहभाग घेतला. या बैठकीत त्यांनी जिल्ह्यातील विविध गंभीर समस्यांवर पालकमंत्र्यांशी उपस्थित चर्चा केली. खासदार चव्हाण यांनी सांगितले की नांदेड शहरात राज्यभरातून विद्यार्थी शिक्षणासाठी येत असताना त्यांना योग्य शैक्षणिक वातावरण मिळावे यासाठी विशेष प्रयत्नांची गरज आहे. तसेच शहरात अलीकडे ड्रग्सच्या गोळ्या आढळल्यामुळे समोर आल्याने त्या रोखण्यासाठी ठोस उपाययोजना करण्यावर भर देण्यात आला. त्याचबरोबर जिल्ह्यात अवैध बी बियाणे विक्रेत्यांची वाढती मनमानी आणि त्यामुळे शेतकऱ्यांना होणारे नुकसान तसेच विजेच्या असमाधानकारक पुरवठ्यामुळे निर्माण होणाऱ्या अडचणीवरही चर्चा करण्यात आली. या संदर्भात बोलताना खासदार चव्हाण यांनी सर्व प्रश्नावर पालकमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच उपाययोजना करण्यात येतील असे सांगितले. चला तर मग पाहूया या संदर्भात नांदेड जिल्हा प्रतिनिधी मोहम्मद रफिक शेख यांनी घेतलेला हा आढावा.
बोगस बियाणे अ, या ठिकाणी उगवले नसल्याच्या तक्रारी शेतकऱ्यांच्या येत आहेत. शेतकऱ्यांना खत म- मिळत नाही वेळेवर, खताची टंचाई थोडी प्रमाणात होती आहे. त्याच्यावर डी पी डी सीमध्ये चर्चेला गे- बराच विषय चर्चेला गेले आणि त्याच्यामध्ये सांगण्यात आलं की बाबा कृषी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांना की बाबा जे बोगस बियाणे आहेत, ज्या जे काही लॉट असेल, ज्या काही कंपन्या असतील त्याच्यावर कारवाई प्रस्तावित करावी आणि खताची अ, म- तुटवडा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना पडू देण्याची काळजी घ्यावी. पी डी सी बैठकमध्ये सर्वच लोकप्रतिनिधींनी, पालकमंत्री महोदयासहित सर्वांनी महावितरणविषयी बऱ्याच अ, चर्चा या ठिकाणी केलेल्या आहेत आणि प- आमचे बालाजी कल्याणकर असतील, बोंढारकरजी असतील, यांनी प्रामुख्याने नांदेड शहरातील विजेचा प्रश्न असतील, तेहतीस केव्ही नवीन उभारणी संदर्भात प्रश्न असतील, हे सर्व त्या ठिकाणी चर्चा केली आणि पालकमंत्री महोदयांनी येणाऱ्या पाचच्या पाच ते सहा दिवसामध्ये मुंबईला एक महावितरणची बैठक घेऊन या ठिकाणी इथले काही प्रश्न असतील ते सोडवण्यासंदर्भात अ, शासनाला कळवणार. महाराष्ट्रामधले बरेचसे जेई असतील, नीट असेल, हे विद्यार्थी करण्या हे अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी, स्पर्धा परीक्षे परीक्षेची तयारी करण्यासाठी बरेचसे विद्यार्थी राज्य प- राज्यामधून परराज्यामधून नांदेडमध्ये येऊन राहत राहत आहेत. पण आता महत्त्वाचा इथं ज्वलंत प्रश्न असा आहे की बऱ्याच ड्रग्सच्या प्रमाण या ठिकाणी वाढल्याचं निदर्शनास येते आहे. त्याच्यामध्ये बरा बऱ्याचशा ड्रग्स प्रमाणे गोळ्या असतील, औषधी असतील, हे सर्रास अ, म- म- विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर मी त्या ठिकाणी प्रामुख्याने मागणी केली की याच्यावर कुठंतरी अ, अंकुश यावा, त्याच्यावर कार जे जे ज्या ठिकाणी ह्या गोळ्या भेटत आहेत, ड्रग्स भेटत आहेत, त्या ठिकाणी कारवाई करावी.
काय उत्तर दिलं प्रशासनाकडून?
त्याच्यामध्ये मी त्या ठिकाणी जे एफ डी एचे अधिकारी असतील त्यांना त्या ठिकाणी विचारणा केली आणि त्या तात्काळ ह्याचा एक सर्वे रिपोर्ट तयार करून कुठं कुठं आपल्याला कारवाई करता येईल त्याचा अहवाल पालकमंत्री या ठिकाणी मागून घेणार.